पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव ठिकाण मालेगाव तालुक्यातील सोयगाव तिथं जमिनीच्या वादातून दोन भावातील तक्रारी वाढल्या आणि त्यातून एका भावानं दुसऱ्या भावाच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा खून केला त्या सामूहिक हत्याकांडानं नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता त्याला पाटील हत्याकांड म्हणून नाशकात ओळखलं जातं आणि ज्या बंगल्यात त्या हत्या झाल्या होत्या त्याला सात खुणी बंगला म्हणून ओळखलं जातं आजही त्या सात कुणी बंगल्याची मालेगावमध्ये इतकी दहशत आहे की लोकं तिथं राहायचं सोडा बंगल्याचं नाव घ्यायचं म्हटलं तरी टरकतात नेमकं काय घडलं होतं त्या सात कुणी बंगल्यात रक्ताच्या भावानं आपल्या सख्ख्या भावाचं अख्खं कुटुंबच का आणि कसं संपवलं त्याचीच ही सगळी रक्तरंजित कहाणी नमस्कार मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विशेष फारी मालेगाव तालुक्यातील सोयगाव इथं राहणारे सुपडू पाटील हे कृषी अधिकारी होते आणि आपल्या शेत जमिनीवर एक नर्सरी चालवत होते कृषी अधिकारी सुपडू धवल पाटील यांच्या घरी त्यांची पत्नी पुष्पाताई पाटील आई केसरबाई दोन मुली पूनम व रुपाली आणि एक मुलगा राकेश असं कुटुंब होतं तर सुपडू पाटील यांचे बंधू प्रकाश पाटील हा त्याच्या कुटुंबियांसह नाशिकीत राहत होता आणि नाशिक येथील महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेत वॉटर अॅनालायझर म्हणून कार्यरत होता प्रकाश पाटील यांना संदीप पाटील नावाचा मुलगा आहे त्यावेळी संदीप पाटील हा इंजिनिअरिंगसाठी पुण्यातील एम आय टी मध्ये शिक्षण घेत होता तेथील हॉस्टेलमध्ये तो राहत असायचा घटना घडली त्यावेळी संदीप हा फक्त सतरा वर्षाचा होता आणि इंजिनिअरिंगचं त्याचं पहिलं वर्ष चालू होतं स्थानिकांच्या मते शहाण्णवच्या काळात पाटलांकडे खूप जमीन होती त्याच जमिनीच्या वाटणीवरून पाटील बंधूंमध्ये वाद चालू होते प्रकाश पाटील हा त्याचे थोरले बंधू सुपडू पाटील यांच्याकडे सातत्यानं आपल्या मालकीच्या जमिनीची वाटणी मागायचा पण सुपुडू पाटील नेहमी त्यावर नंतर विचार करू असं सांगून वाटणीसाठी टाळाटाळ करायचे व्यंकट पागारे हे पाटील बंधूंचे शेजारी आणि त्यांचे नोकर होते त्यांनी पोलीस तपासात नोंदवलेल्या जबाबानुसार दोन्ही भावांमध्ये जमिनीच्या वादातून भांडण व्हायची आणि त्यावेळी ते, ते एकमेकांना जिवे मारण्याची धमकी द्यायचे त्याच वादाचं रूपांतर पुढं मोठ्या हत्याकांडात झालं एकदा उन्हाळ्यात व्यंकट पागारे झाडांना पाणी देत होते तेव्हा प्रकाश पाटील यांनी सुपुडू पाटील यांच्यातील भांडण पागार यांनी ऐकलं त्यावेळी प्रकाशनं सुपडू पाटील यांना जिवे मारण्याची धमकी दिली होती दुर्दैवानं ती धमकी प्रकाशनं खरीसुद्धा करून दाखवली असंही पगार यांनी सांगितलं त्यांच्या म्हणण्यानुसार घटनेच्या दोन दिवस आधी म्हणजे तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी सायंकाळी संदीप पाटील याला सुपडू पाटील यांच्या घरी आलेला त्यांनी पाहिलं होतं त्यावेळी संदीपकडं एक सुटकेस आणि शबनम बॅग होती त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी आणि रात्रीही त्यांनी संदीप सोबत सुपुडू पाटील यांच्या पत्नी पुष्पाताई पाटील आई केसरबाई पूनम रुपाली राकेश आणि एकत्र पाहिलं त्या दिवशी सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि ते झोपी गेल्याचं पागार यांनी सांगितलं पोलिसांनी लिहिलेल्या जबाबानुसार व्यंकट पागारे हा सुपडू पाटलांचा नोकर होता तो बंगल्याच्या पन्नास फुटावरील एका शेडमध्ये राहत होता तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी संदीप पाटील सुपडू पाटील यांच्या घरी आला आणि पंचवीस ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच घटनेच्या दिवसापर्यंत तो तिथेच राहिला दरम्यान पगार यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार त्यांनी पंचवीस ऑक्टोबरच्या रात्री अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास रुपालीचा आई ग असा ओरडण्याचा आवाज ऐकला तर केसरबाई तिला शांत म्हणत असल्याचंही त्यांनी ऐकलं त्यानंतर त्यांनी बंदुकीच्या गोळीचा आवाज ऐकला परंतु सुपडू पाटील यांच्याकडं रानडुक्कर मारण्यासाठीची एक बंदूक आहे आणि म्हणून त्यांनी डुकरावर गोळी झाडली असेल असा विचार करून पगार त्या रात्री ते झोपी गेले दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी सा सहा वाजण्याच्या सुमारास सुपुडू पाटील यांच्या फार्म हाऊसमध्ये राहणारा सुरेश पाटील गोट्यात आला जनावरांचं दूध काढण्यासाठी त्याला बादली होती त्यांना तो पुढो गोट्यातून सुपडू पाटील यांच्या बंगल्यावर गेला त्याला बंगल्याच्या दाराला कुलूप लावलेलं दिसलं त्यावर एक चिट्टी अडकवलेली त्याला दिसली त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं की आम्ही सर्व स्टेशनच्या बाहेर म्हणजेच परगावी जात आहोत आम्ही रविवारी किंवा सोमवारी परतत आहोत त्यामुळे पुढची सर्व कामं थांबवावीत सुरेशनं ती चिठ्ठी व्यंकटेश पगार यांना दाखवली तोपर्यंत पाटलांकडं सालदार म्हणून काम, काम करणारा सुभाष शिता आला मग काहीतरी विचित्र घडल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं त्यावेळी पगार यांनी सुरेश आणि सुभाषला रात्रीचा किस्सा सांगितला त्यानंतर रात्री काहीतरी भलताच प्रकार घडल्याचं लोकांच्या लक्षात आलं मग पगार यांनी सुभाषला ती चिठ्ठी घेऊन सुपडू पाटलांची बहीण विजू आत्याकडे जायला सांगितलं माहिती मी ताच विजू आत्या पती झुंबर पाटील यांच्यासह सुपडू पाटलांच्या घरी आल्या झुंबर पाटील यांनी मग पुढं अशोकांना फोन करायला सांगितला आता अशोकांना हे सदरगावचे ग्रामस्थ होते की पाटलांचे नातेवाईक याची माहिती मिळू शकली नाही दरम्यान अशोकांना व सुपडू पाटील यांचे सर्व चालक तिथं आले ते सर्व आल्यानंतर व्यंकट पगारे यांनी त्यांना आपण रात्री काय पाहिलं याची माहिती दिली मग त्या सर्वांनी मिळून बंगल्यात घुसण्याचा प्रयत्न केला ते बंगल्याच्या दरवाजे व खिडक्या बंद होत्या स्वयंपाकघराचा दरवाजा आतून बंद असल्याचंही यांना आढळून आलं मग त्यांनी स्वयंपाकघराचा दरवाजा ताकद लावून उघडला तिथं त्यांना सुपडू पाटील यांच्या व्हॅनच्या चाव्या डायनिंग चा टेबलवर पडलेल्या आढळल्या मग ग्रिलमधून काठी घालून त्यांनी त्या चाव्या खेतल्या आणि त्यानंतर पुष्पाताईंच्या खोलीकडे पगारे झुंबर पाटील सुरेश व अशोकांना गेले त्यानंतर अशोकांना व इतरांनी सुपडू पाटील यांच्या अख्ख्या बंगलाभर फिरफटका मारला त्यांनी बेडरूमच्या खिडकीचा मागील दरवाजा ढकलून घरात प्रवेश केला तेव्हा त्यांना सुपडू पाटील व पुष्पाताई रक्ताच्या थावळ्यात पडलेले दिसले ते चित्र पाहून व्यंकटेश पगारे जागेवर रुडू लागले पुढं मग अशोकांना लगबगीनं पोलिसांना माहिती देण्यासाठी स्कूटरवरून निघाले छावणी पोलीस ठाण्यात घटनेची माहिती देण्यात आली काही वेळातच पोलीस घटनास्थळी आले त्यांना बंगल्यात एकूण सहा मृतदेह पडलेले आढळले त्यानंतर पुढं सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी तत्कालीन प्याय मोरे हे सुपडू पाटील यांच्या बंगल्याची झडती घ्यायला आले तेव्हा त्यांना सुपडू पाटील यांची काळ्या रंगाची एक पॅन्ट सापडली ज्यामध्ये सुपडू पाटील यांची मुलगी पूनम हिच्या नावाची चिठ्ठी होती खरंतरची चिठ्ठी संदीप पाटीलने लिहिली होती त्यावर त्याचा पुण्यातील हॉस्टेलचा पत्ता लिहिलेला होता वसा खोली क्रमांक एकशे वीस महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल बॉईज हॉस्टेल पाऊंड रोड कोथरूड महागणेश कॉलनी पुणे एकोणतीस त्यानंतर पी आय मोरे यांनी पी एस आय उगले यांना पुण्याला जाण्यासाठी नियुक्त केलं आणि संदीप पाटील यांचं हस्ताक्षर मिळवण्यास सांगितलं पी एस आय उगले यांनी सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी संदीप पाटील यांच्या हॉस्टेलच्या खोलीत असलेल्या लाकडी कपाटातून काही व्हाया जप्त केल्या चिट्ट्या आणि वहीतील हस्ताक्षर सेम असल्याचं लक्षात आल्यावर अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी प्रकाश पाटील व संदीप पाटील यांना अटक करण्यात आली सुरुवातीला दोघांनी आपण काहीच केलं नसल्याचं सांगितलं पण पोलिसांनी खाक्या दाखवल्यावर संदीप पाटीलनं त्याचा कबुली जबाब दिला आपल्या जबाबात संदीप पाटील म्हणाला की एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तो नाशिकला गेला होता दरम्यान एकोणीस तारखेला त्याचे काका सुपडू पाटील यांनी त्याला कॉल केला होता पुण्याहून येत असाल तर सोयगावला येण्यास सांगितलं मग प्रकाश पाटील याला त्याला सांगितलं की तेवीस तारखेला तो सोयगावला जाणार आहे त्यावेळी प्रकाश पाटील त्याला म्हणाला की चोवीस तारखेला मालेगाव न्यायालयात सुनावणी प्लॉटसाठी खरेदीदार शोधण्यासाठी ते सोयगावला येणार आहे मग तेवीस तारखेला संदीप सव्वा सात सोयगाव येथील काकांच्या घरी पोहोचला चोवीस तारखेला वडील येणार असल्याचं संदीपनं काकांना सांगितलं रात्रीचं जेवण झाल्यानंतर टीव्ही पाहत गप्पा करत तो झोपी गेला दुसऱ्या दिवशी चोवीस तारखेला सुपुडू पाटील यांचा मुलगा राकेश हा सटाणा इथं हॉकीचा सामना खेळण्यासाठी गेला होता दुपारी सुपडू पाटील केससाठी हजर राहण्यास न्यायालयात निघून गेले तेव्हा पूनम आणि संदीप हे बेडरूममध्ये अभ्यास करत बसले होते काही वेळानंतर पूनम तिथून निघून गेली आणि त्यानंतर राकेश आणि पूनम दोघेही घरी माघारी आले तर सुपडू पाटील अडीच वाजता घरी परत आले सायंकाळी साडेपाच वाजता पूनम आणि सुपडू पाटील दाबाडीकडे असलेल्या शेताकडे निघून गेले त्यानंतर सात वाजेपर्यंत परतले त्या दिवशी राकेशचा वाढदिवस असल्यानं सुपडू पाटील यांनी पेढे आणले होते त्यानंतर त्यांनी रात्रीचं जेवण केलं पुढे दहा वाजता पूर्णम आणि सुपुडू पाटील एकाच रूममध्ये झोपी गेले त्यानंतर संदीप राकेश या शेजारी गादी टाकून अभ्यास करू लागला काही वेळानंतर तो विचार करू लागला की आपले वडील म्हणजेच प्रकाश पाटील येणार होते पण ते का नाहीत त्याच विचारात तो पुस्तक उशाला ठेवून झोपी गेला रात्री अडीच वाजता संदीपला दार ठोकण्याचा आवाज आला आवाज कुठून येत आहे पाहण्यासाठी संदीप गेला तेव्हा त्याला ते स्वयंपाकघराच्या खिडकीजवळ संदीप असा आवाज ऐकू येऊ लागला त्यानंतर त्यानं दार उघडलं तेव्हा प्रकाश पाटीलनं संदीपला विचारलं की सर्वजण झोपी गेले का संदीपने हो म्हटल्यानंतर त्यानं आपण स्वतः त्यांना उठवणार असल्याचं प्रकाश म्हणाला त्यानंतर संदीपचा स्वेटर अंगात चढवत प्रकाश पाटील टी व्ही रूम आणि बेडरूममध्ये गेला आणि परत आला त्यानंतर त्यांनी स्वेटर काढून बेसिनच्या वरती असलेल्या खुंटीवर टांगला आणि टी शर्ट अंगात घातला पुढं प्रकाश पाटील बेडरूम आणि टी व्ही रूममध्ये गेला संदीप पाणी पित असतानाच त्याला टी व्ही रूममधून गोळी झाडल्याचा आवाज आला आणि त्यानंतर लगेचच आई ग असा राकेसा ओरडण्याचा आवाज आला त्यानंतर अजून एक गुळी झाडल्याचा आवाज आला त्यानंतर आई ग असा पुन्हा एकदा आवाज आला तो आवाज रुपालीचा होता त्यावेळी संदीपने चेहऱ्यावर मपलं टाकलेल्या त्याच्या वडिलांना पाहिलं प्रकाश पाटीलच्या हातात बंदूक होती त्यानंतर प्रकाश पाटील बाथरूमकडे पळू लागला त्या दरम्यान पूनम बेडरूममधून पळत आली ती घाबरलेली होती पडद्याजवळ उभ्या असलेल्या संदीपला ती ओळखू शकली नाही ती त्याला मारू लागली तिला शांत केल्यानंतर आपण बबलू असल्याचं त्यानं तिला सांगितलं संदीपला घरी बबलू म्हणत असायचे त्यानंतर प्रयत्न केला परंतु दार बंद होतं नंतर त्याला आजी पूनम आणि काकूच्याही ओरडण्याचा आवाज आला फोन करा गाडी आणा असे आवाज ते देत होते मग संदीपनं पाहिलं की त्याचे काका सुपडू पाटील बेडरूममध्ये जात आहेत नंतर कपाट उघडण्याचा आवाज आला त्यावेळी प्रकाश पाटील हा बाथरूम शेजारी उभा होता मग त्यांनी आणखीने गोळी झाडली आणि त्यावेळी काकू आणि पूनम टी व्ही असलेल्या खोलीतून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी प्रकाशला धक्का दिला त्यावेळी प्रकाशनं पूनमवर गोळी झाडली ते भयानक दृश्य पाहून संदीप घाबरला होता तो रडू लागला त्या दरम्यान संदीपच्या जी बेडरूममध्ये गेली मोठ्यानं रडू लागली तितक्यात प्रकाश बेडरूममध्ये शिरला आणि त्यानं स्वतःच्या आईवर दोन गोळ्या झाडून तिलाही ठार केलं त्यानंतर आपल्या वहिनीवर प्रकाशनं गोळ्या झाडल्या संदीप एकटा स्वयंपाकघरात होता त्यावेळी त्याचे वडील प्रकाश पाटील तिथं आला आणि संदीपला सांगितलं तयार राहा आपल्याला जायचं आहे त्यावेळी प्रकाशनं आपला चष्मा काढला त्याच्या डोळ्यात पाणी होतं सर्वांना ठार केल्यानंतर प्रकाश पाटील आणि संदीप पाटील वापरलेल्या वस्तू नीट ठेवत आणि कपडे नीट करून बाहेर निघून गेले त्यावेळी त्यांनी समोरील दारावर एक चिट्टी लिहून ठेवली मायातून पायी चालत चालत संदीप आणि प्रकाश एकटा चौकापर्यंत पोहोचले तिथून त्यांनी ॲटो रिक्षा करून मालेगाव बसस्टँड गाठलं आणि तिथून ते दोघे टॅक्सी करून नाशिकच्या निपाणी बसस्टँडला उतरली पुढं तिथून संदीप आपल्या हॉस्टेलवर गेला होता संदीप पंचवीस तारखेला हॉस्टेलला पोहोचला तिथं त्याने त्याच्या ते बॅगेत हत्येसाठी वापरलेल्या वस्तू पाहिल्या त्यात रक्तानं माकलेला टी शर्ट रुमाल हातमोजे आणि एक पांढरी चप्पल आणि एका पांढऱ्या पिशवीत सहा रिकामी मी होती त्या सर्व वस्तू आपल्याजवळ ठेवणं धोकादायक आहे हे संदीपला जाणवलं आणि त्याने त्या सगळ्या वस्तू पुण्यातील कर्वे रोडजवळील म्हात्रे पुलाखाली फेकण्याचा विचार केला वस्तू फेकाव्यात की काय करावं असा विचार चालू असतानाच वस्तीगुराच्या हॉस्टेलमध्ये फोन आल्याचा निरोप संदीपला मिळाला सुरेशच्या लहान भावानं फोन करून मालेगावला येण्यास सांगितलं होतं फोन आल्यानंतर तो त्याच्या खोलीत परतला पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी मालेगावला जाण्यासाठी त्यानं सगळ्या वस्तू बांधल्या त्या वस्तू फेकून आल्यानंतर संदीप रात्री आपल्या एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत झोपला होता रात्री दोन ते अडीचच्या च्या दरम्यान कोथरूड पोलीस ठाण्याचे पोलीस आले आणि त्यांनी संदीपला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणलं पोलिसांनी आपली संशयाची सुई त्याच्याकडे वळवून संदीपकडून सगळी माहिती उकळून घेतली दरम्यान प्रकाश पाटील आणि त्याचा मुलगा संदीप पाटील यांनी हत्या केल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं परंतु संदीप यानं आपल्या जबाबात सर्व हत्या त्याचे वडील प्रकाश पाटील यांनी केल्याचं सांगितलं संदीप पाटीलच्या जबाबामुळे आणि मिळालेल्या पुराव्याच्या आधारे प्रकाश पाटील यांना अटक करण्यात आली न्यायालयानं प्रकाश पाटीलला फाशीची शिक्षा सुनावली परंतु नंतर त्या शिक्षेत बदल झाला आणि प्रकाशला जन्मठेप झाली परंतु तुरुंगातील चांगल्या वागणुकीमुळं जन्मठेपेतील उर्वरित शिक्षाही कमी झाल्याचं बोललं जातं पण त्याची शिक्षा खरंच कमी झाली का नाही याला दुजोरा देणारी माहिती उपलब्ध नाही पण त्या घटनेनंतर मालेगाव आणि परिसरातले नागरिक इतके भयभीत झाले होते ची ची की त्या परिसरात जाणं आणि तिथं प्लॉट घेण्याची कोणाची हिंमत होत नव्हती दरम्यानच्या काळात तिथं आसपास जमीन किंवा घराची किंमत फारच कमी झाली होती काही जणांनंतर ती मूळ घटना सोडून अनेक भूताखेतांच्या अफवाही तिथं पसरवल्या होत्या पण स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सध्या थोड्याफार प्रमाणात तिथली परिस्थिती बदलली आहे आता घटनेची भीती इतकी राहिलेली नाही असं लोक सांगतात आता शहरातील डेव्हलपमेंट वाढल्यानं सोयगाव मालेगाव महापालिकेत समाविष्ट झालेलं आहे हे मात्र खरं की आज तागायत त्या दिवशीनंतर पाटलांच्या घराचं कुलूप कुणीही उघडलेलं नाही मंडई जमीन जुमला संपत्ती शुल्लक आणि तात्कालिक असते पण माणसं आयुष्यभर आपल्यासोबत असतात ज्याला माणसांची किंमत कळली एका जीवाची किंमत कळली त्यालाच आयुष्य कळलं एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो आणि थांबतो मग तुम्हाला ही सात खुणी बंगल्याची चित्त थरारक गोष्ट कशी वाटली त्या मला कमेंट करून नक्की सांगा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा सोबतच आपल्या विशेषवारी या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद